आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आज सोन्याचे भाव 707 रुपयांनी कमी झालेले आहेत. आज 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे भाव 707 रुपयांनी कमी झालेले आहेत. तर चांदीचे भाव देखील आज 1150 रुपयांनी कमी झालेले आहेत. 1 किलो चांदीचे भाव आज 1150 रुपयांनी कमी झालेले आहेत. आपल्या सर्वांना माहीतच असेल की सप्टेंबर महिन्यामध्ये सोन्याचे भाव अचानक खूप वाढलेले आहेत. आजचा दिवस अपवाद सोडला तर रोजच सोन्याचे भाव हे वाढतच आहेत. अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या बैठकीनंतर हे मात्र नक्की होते की सोन्याच्या भावामध्ये याचा परिणाम होणार आहे. त्यानुसार आज थोड्याफार प्रमाणात सोन्याचे भाव खाली पडलेले आपण पाहू शकतो. परंतु आता भारतीय बाजारात सोन्याच्या किमती दिवाळीपर्यंत किती असतील याची चिंता आता सर्वांना लागलीच असणार आणि हा प्रश्न तुम्हाला देखील पडलाच असेल. तर तसे पाहिले तर सोन्याचे भाव मागील काही महिन्यांपासून वर सरकत होते हे आपण पाहतच होतो. मागील 3 महिन्यांपासून सोन्याचे भाव प्रति तोळा 1000 रुपयांनी पासून वर सरकत होते. परंतु सप्टेंबर महिन्यात हेच भाव काहीच दिवसात 10,000 रुपयांनी वर सरकलेले देखील आपण पाहिले होते आणि हे भाववाढीचे सत्र अजूनही काही थांबलेले दिसून येत नाही. सोन्याचे भाव रोजच रेकॉर्ड हाय गाठत आहे. त्यामुळे आता दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कमी होतील किंवा अजून किती वाढतील हे आता येणाऱ्या वेळेतच आपल्या सर्वांना दिसून येईल. मे, जून, जुलै, ऑगस्ट या चारही महिन्यात सोन्याचे भाव 1-2 हजार रुपयांनी वर सरकत होते. परंतु आता सप्टेंबर महिन्यात सोन्याचे भाव आपल्या सर्वांना माहीतच असेल की 1,10,000 रुपयांच्या जवळपास पोहोचलेले आहे. भारतामध्ये दसरा, दिवाळी या सणांच्या काळात सोन्यामध्ये प्रचंड उलाढाल होते आणि या काळातच सोन्याचे भाव वाढले तर नक्कीच सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकाच्या खिशाला हे परवडणारे नाही. याउलट ज्यांनी फार आधीच इन्व्हेस्टमेंट म्हणून gold बार किंवा gold कॉईन खरेदी केलेले असतील तर त्यांचा गोल्डमधील परतावा देखील हा वाढलेलाच असेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6,391 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 51,128 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 63,919 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,195 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 65,560 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 81,948 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,008 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 80,064 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,00,086 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,926 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 87,408 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,09,264 रुपये.
999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,25,563 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.